नागरिकांकडून प्रशासनाकडे येणाऱ्या तक्रार अर्जावर विहित कालमर्यादा कार्यवाही करण्यात यावी. प्रलंबित प्रकरणांचा तत्परतेने निपटारा करून केलेल्या कार्यवाहीबाबत संबंधित तक्रारदारांना पत्राद्वारे कळविण्यात यावे, असे निर्देश विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी संबंधित विभाग प्रमुखांना आज दिलेत.
विभागीय आयुक्तालयाच्या सभागृहात विभागीय आयुक्त गावडे यांच्या अध्यक्षतेखाली आज लोकशाही दिन आणि महिला लोकशाही दिनाचं कामकाज पार पडलं. त्यावेळी ते बोलत होते. उपायुक्त जगदीश मिनियार, नायब तहसीलदार गजानन नांदगावकर यांच्यासह महसूल, पोलीस, कृषी, महापालिका, सहकार, भूमी अभिलेख, समाज कल्याण आणि ऊर्जा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. लोकशाही दिनात नव्याने दाखल पाच प्रकरणे आणि यापूर्वीची वीस प्रकरणे अशा पंचवीस प्रकरणांवर सुनावणी झाली. यापूर्वीच्या एकोणतीस प्रलंबित प्रकरणांपैकी नऊ प्रकरणे निकाली काढण्यात आली आहे. आयुक्त गावडे यांनी तक्रारदारांचे म्हणणे ऐकून घेतले, तसेच प्रकरणांच्या अनुषंगाने आवश्यक कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित विभाग प्रमुखांना दिल्या. प्रत्येक प्रकरणामध्ये नियमाप्रमाणे तत्परतेने कारवाई करावी, पुढच्या लोकशाही दिनापूर्वी सर्व प्रकरणांचा निपटारा करा असे निर्देश त्यांनी यंत्रणेला दिले. कोणत्याही परिस्थितीत याबाबत प्रलंबितता राहता कामा नये असेही त्यांनी सांगितले. यावेळी विभागातील जिल्हानिहाय संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.